नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो उद्याच्या पौर्णिमेसाठी, उद्या कुलधर्म पौर्णिमा आहे आपली, त्यासाठी आपण छान अशी रांगोळी काढणार आहोत. त्याच्यासाठी मी पाच ते तीन टिपके देऊन घेणार आहे. त्यात आपलं पाच ते तीन टिपके देऊन झालेले आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, हा टिपका घेऊन आपल्याला इथं अशी कमळ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. प्रत्येक तीन टिपक्याच्या मध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक कमळ तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं आता सर्व कमळ तयार झालेले आहे. त्यानंतर आपण काय करायचं, यामध्ये हलकाच असा पांढराच रंग आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मधले एक पाकळी आपण सोडून द्यायची आणि त्यानंतर साईडच्या एका पाकळीला आपल्याला असा पांढरा रंग एकदम फेंट कलरमध्ये निम्म्यापर्यंत असं आपल्याला भरून घ्यायचं आहे फक्त. आणि ही जी मधली पाकळी आपल्याला दिसत आहे त्याच्यामध्ये आपण फक्त अशी एक रेष ओढून घ्यायची. एक मोठा टिपका देऊन आपल्याला अशी खालीपर्यंत रेष ओढून घ्यायची. असंच आपण काय करायचं आहे, सर्व कमळामधून आपण भरून घ्यायचं आहे.
तिथं आपले पूर्ण कमळ आता भरून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या टिपक्यांपासून आपल्याला अशी ह्या टिपक्यांपर्यंत अशी जोडून घ्यायचे ते टिपके एकमेकांना. आता त्यानंतर यातले आपल्याला सगळे टिपके असे षटकोनीमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे कोपरे आपल्याला असे या आकारात इथं असे जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना. आता त्यानंतर आपल्याला आतमध्ये अशा तिरक्या रेषा ओढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला प्रत्येक बॉक्समध्ये अजून एक एक अशा दोन दोन रेषा ओढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला टोटल तीन तीन रेषा होणार आहेत. आपल्याला ते इथून आणि परत असे तीन तीनचे बॉक्स करून घ्यायचे आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, या रेषेपासून आपल्याला असे हलकेसे याच्यामध्ये असा व्हाईट कलर भरून घ्यायचा आपल्याला. कोणत्याही एका बाजून आपल्याला ही तयार करत जायचं आहे.
तर ह्या पद्धतीनं आपल्याला अशा रेषा पूर्ण ओढून झालेल्या आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपले श्रीकमला रांगोळी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.